प्रेग्नन्सीनंतर माझं वजन खूपच वाढलं होतं. म्हणजे अगदी पंधरा वीस किलो म्हणू शकतो. तेव्हा साधारण माझं वजन सेव्हंटी फोर केजी होतं. घरी आपण जे बनवतो तेच, असं बाहेरचं काही नाही, की एखादं सप्लिमेंट आहे किंवा हेल्थ ड्रिंक आहे, शेक्स घ्या किंवा मग टॅबलेट्स घ्या, असं काहीही नाही. फर्स्ट वीकमध्ये तर थ्री केजी वेट लॉस झाला माझा. तर ड्रेस घातलाय. हा मला आधी येत नव्हता अगदीच. आता व्यवस्थित, एकदम व्यवस्थित बसलाय मला. तो पण आनंद एक खूप मोठा आहे.
नमस्कार. फिटनेस नॅचरल बाय रेश्मा यांच्या पॉडकास्टमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आजची ही कहाणी आहे एका स्त्रीची, एका आईची आणि एका खऱ्या योद्ध्याची. प्रेग्नन्सी नंतर वाढलेलं वजन आणि हरवलेला आत्मविश्वास हे त्यांनी त्यांच्या ट्रान्सफॉर्मेशन जर्नीतून कसं स्वतःला परत घडवलं हे आपण आज त्यांच्याच तोंडून ऐकणार आहोत. चला तर मग भेटूयात वर्षा मुळे मॅम यांना. नमस्कार मॅम.
नमस्कार. अ, नमस्कार. अ, माझं नाव वर्षा मुळे अ, आणि अ, माझा सध्या तर मी बिझनेस करते. प्रेग्नन्सीनंतर माझं खूप वजन वाढलं होतं. अगदी म्हणजे अ, ओव्हरवेट झाले होते मी. तर मी तुम्हाला सांगेलच सगळं त्याच्याबद्दल अगदी सविस्तरपणे आणि माझ्या बिझनेसबद्दल पण थोडी माहिती देते. अ, किमया क्रिएशन्स बाय वर्षा हा माझा बिझनेस आहे. अ, मी हँडमेड फॅब्रिक ज्वेलरी बनवते. तर अ, त्यासाठी पण आपण वेगळं नक्की माझं यूट्यूब चॅनल पण आहे, त्याच्यावरती नक्की बोलूया.
तुम्ही आज मला खूपच फ्रेश आणि कॉन्फिडंट दिसताय मॅम आणि तुमची ट्रान्सफॉर्मेशन जर्नी खरंच खूप इन्स्पायरिंग असेल असं मला वाटतं.
येस.
तर मग अ, सुरुवात करूयात आपण.
येस, नक्कीच.
रेश्मा मॅम यांच्याबद्दल तुम्हाला कसं कळलं?
अ, ॲक्चुअली माझी एक फ्रेंड आहे. अ, आम्ही मी जेव्हा जॉब करत होते के ई एमला, तर तेव्हा आम्ही सोबत होतो.
हो.
अ, तर मी तिची पोस्ट पाहिली पुलावरती आणि तिचं ट्रा ट्रान्सफॉर्मेशन पाहून मला अगदी म्हणजे की बापरे! केवढी म्हणजे तिच्यामध्ये चेंज झालाय बघ बघितलं मी. तर मग मी तिथे कॉन्टॅक्ट नंबर मला मिळाला रेश्मा मॅडमचा. तर तेव्हा मी लगेच ताबडतोब कॉन्टॅक्ट केला. म्हणजे मनामध्ये काही न विचार करता की बापरे! आता काय करायचंय? म्हणजे थोडीशी भीती होतीच की डाएट कसं असेल, काय असेल म्हणून. पण तरीही केला मी कॉन्टॅक्ट मॅडमला आणि मग चालू झाली जर्नी माझी वेट लॉसची.
छान. तर मग अ, तुमचं टार्गेट वेट लॉसच होतं?
हो, वेट लॉस पण आणि जरा मला हेल्थ इश्यूज पण होते. म्हणजे जरा हार्मोनल इम्बॅलन्स वगैरे होता थोडंसं.
ओके.
तर मग ते सुद्धा फोकस होता की हेल्थ इश्यूज पण आपले सगळे व्यवस्थित झाले पाहिजे.
हं, हं, हं. ह्याच्याबद्दलच थोडं अजून आम्हाला सविस्तरपणे तुम्ही सांगाल का, की जेव्हा मॅम कॉन्टॅक्ट केलं ची ओव्हरऑल हेल्थची कंडिशन काय होती?
नक्कीच. हां. हां.
एक्झॅक्ट काय हेल्थ इश्यूज होते तेव्हा?
अ, प्रेग्नन्सीनंतर माझं वजन खूपच वाढलं होतं. म्हणजे अगदी पंधरा वीस किलो म्हणू शकतो आपण, इतकं वाढलं होतं. आणि काय व्हायचं माझं, मला हायपोथायरॉइडिझम पण चालू झाला होता. बाकी पण इश्यूज होते हार्मोनल खूप सारे.
मग हे तुम्हाला प्रेग्नन्सी नंतर सुरू झालं?
आणि नाही, तसे मला हार्मोनल इश्यूज आधीपासूनच होते. पण प्रेग्नन्सीनंतर वेट पण खूप वाढलं आणि रेशोजमध्ये हार्मोन्सचा पण खूप बदल झाला, म्हणजे अगदीच वाढले ते. काय व्हायचं आणखीन, मला दम पण लागायचा. साधं खाली आपण मांडी घालून बसलो की उठ उठताना प्रॉब्लेम व्हायचा, पायांना मुंग्या येणं, शरीर जड पडणं, दुपारी झोप येणं, असं म्हणजे खूप हे होतं.
हो.
म्हणजे अगदी आपण म्हणतो ना, असं आळस आल्यासारखं व्हायचं खूप.
पण मग मॅडमशी बोलले आणि एक असा आत्मविश्वास वाढला खूप माझा, की अरे हां, आपण करू शकतोय. आणि त्यात माझं मी तिला पाहिलं होतं माझ्या मैत्रिणीला, अरे ही जर एवढं करू शकतेय, तर मी पण नक्कीच करू शकते.
बरोबर.
मग मी विचार केला, की करूया.
आणि सर, ह्याच्या अगोदर कसं म्हणजे लाईफस्टाईल होतं? प्रेग्नन्सीच्या अगोदर काय लाईफस्टाईल होती तुमची?
अ, प्रेग्नन्सीच्या अगोदर म्हणजे कसं एक्सरसाइज व्हायची, म्हणजे इतक्या खूप अशा रिस्पॉन्सिबिलिटीज नव्हत्या ना, की मग थोडंसं फोकस असायचं स्वतःवरती, की होतंय बुवा रुटीन सेट असायचं व्यवस्थित.
बरोबर.
पण नंतर मग कसं लग्न झाल्यानंतर थोडं प्रेग्नन्सीनंतर मग थोडंसं आपण स्वतःकडे दुर्लक्ष करतो आणि मग थोडंसं हे झालं.
हं.
<chuckles>
प्रेग्नन्सी हे बाईचा असं दुसरा जन्म असा मानला जातो आणि जसं जेवढं ते सुखद असतं, तेवढं ती एका बाईसाठी ते खूप मोठं बॉडीसाठी पण माइंडसाठी पण ओव्हरऑल खूप मोठा एक चेंज असतो.
अगदीच. हं, खरंच.
सो ती मदरहूड ही एक भावना आपण जेव्हा म्हणतो, तसंच postpartum depression, postpartum weight gain हे तुमच्या शरीरावरती खूप जास्ती परिणाम करू शकतं आणि त्यातनं तुम्ही ट्रान्सफॉर्मेशन केलंय.
हो. खरं आहे.
I think it is a very big commendable job, that is what I can say. And being a mother, that itself is a full time job.
हो.
त्यानंतर तुमचा बिझनेस पण आहे.
हो, हो.
दोन्ही सांभाळून जेव्हा तुम्हाला राईट गायडन्स मिळाला, तुम्ही जसं पुढे गेला, सो त्याबद्दल आपण जाणून घेऊया.
हं.
सो जेव्हा तुम्ही मॅमला कॉन्टॅक्ट केला तेव्हा तुमचं वजन किती होतं एक्झॅक्टली?
अ, तेव्हा साधारण माझं वजन सेव्हंटी फोर केजी होतं.
ओके. आणि मग तुमचं टार्गेट वेट लॉस
अ, मी टेन केजी वेट लॉसचा प्रोग्राम घेतला होता. मग अ, विदिन अ सेव्हन वीक्स माझं सेव्हन्टी सिक्स्टी फोर केजीपर्यंत वेट आलं.
Okay. Wow! Within seven weeks after delivery, I mean like
Yes, yes. Yes, yes. हो, हो.
ओके. तर मग अ, जेव्हा तुम्ही फर्स्ट टाइम मॅमशी बोललात किंवा मॅमला you know गायडन्ससाठी अप्रोच केलं, तेव्हा तुम्हाला कसं वाटलं मॅमशी बोलून? त्यांनी तुम्हाला एक्झॅक्टली काय गायडन्स दिला?
अ, त्यांनी म्हणजे ओव्हरऑल सगळीच माहिती दिली, की डायट कशा प्रकारचं असणार आहे. त्यांचं डायट म्हणजे अगदी हेल्दी फूड आणि घरी आपण जे बनवतो तेच. असं बाहेरचं काही नाही, की एखादं सप्लिमेंट आहे किंवा हेल्थ ड्रिंक आहे, शेक्स घ्या किंवा मग टॅबलेट्स घ्या, असं काहीही नाही. मग त्यामुळे जरा जास्त बरं वाटलं, की अरे हां, आपल्या घरच्याच गोष्टींमधून आपण सगळं करू शकतोय, म्हणजे खूप चांगली गोष्ट आहे. म्हणजे घरातल्यांसाठी पण बनवायचं खूप असे एफर्ट्स नाही मला घ्यावे लागले ना, की घरातलंच आहे म्हणून मग अगदी आनंदाने मी तयार झाले आणि मग त्यांच्या बोलण्यातून म्हणजे जाणवत होतं, की हां, की त्याही हेल्प करतात.
बरोबर.
तेवढं माझं टार्गेट अचीव्ह करण्यासाठी त्या पण तेवढं मा तेवढं त्यामुळे कॉन्फिडन्स माझ्यामध्ये तयार झाला, की हां, त्यांच्या बोलण्यातून मला जाणवलं, की हां, चला काही झालं तरी आहेत त्या, त्यांना आपण विचारू. आणि त्यांनी तेवढं हे केलं ना, की काही वाटलं तरी तुम्ही माझ्यासोबत कॉन्टॅक्ट करा, मी सगळं तुम्हाला सांगेल. आणि अगदी त्यांनी रेसिपीज पण सांगितल्या, की कंटाळा येऊ नये म्हणजे तेच-तेच खाऊन मग त्यांनी भरपूर प्रकारच्या रेसिपी कसं काय करायचं, मग त्यामुळे खूप छान व्यवस्थित पार पडलं सगळं.
मग तुम्ही डिलिव्हरी नंतर म्हणजे फर्स्ट टाइमच असा डाएट हा प्रकार करत होता की तुम्हाला अगोदर पण कुठे ट्राय केलं?
नाही, मी ट्राय नाही केलं ॲक्चुअली, पण ऐकून होते, की कशा प्रकारचं डायट असतं. आता बाहेर कसं मी ऐकलं होतं तर शेक्स आहे बुवा किंवा मग अ, ब्रोकोली खा किंवा मग नाही पर्टिक्युलर प्रकारचा पावडरच तुम्ही घेतल्या पाहिजे, सीड्सच वापरल्या पाहिजे असं काही. मग त्यामुळे की थोडं घेऊ की नको घेऊ, काही प्रॉब्लेम होईल का?
बरोबर.
काही डेफिशियन्सी होईल का बॉडीमध्ये? वीकनेस येईल का? असं मला वाटायचं. पण नाही, मग मॅडमसोबत बोलून माझं झालं की शंका सगळ्या दूर झाल्या, की हां, आपण करू शकतोय सगळं.
बरोबर. मग तेव्हा तुम्हाला मोटिव्हेटेड फील झालं.
येस, तेव्हा मला एकदम.
आणि तुम्हाला फर्स्ट वीकमध्ये किती रिझल्ट मिळाले?
फर्स्ट वीकमध्ये तर थ्री केजी वेट लॉस झाला माझा. म्हणजे मला इतका आनंद झाला की बापरे!
बापरे!
एकदम आणि लगेचच जाणवायला लागलं ना, म्हणजे हलकं वाटायला लागलं आणि आरशामध्ये स्वतःकडे पाहिलं की एक वेगळाच कॉन्फिडन्स तेव्हा जाणवतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे इन्फ्लमेशन असतं चेहऱ्यावरती, तर ते अगदी कमी झालं होतं.
हं.
आ, स्वतःकडे बघून ग्लो एक वेगळाच येतो. खूप छान वाटलं. पहिल्या आठवड्यामध्येच खरंच खूप म्हणजे त्या फिलिंग्जच अगदी वेगळ्याच होत्या.
<chuckles> आणि I am sure हे पण अ, तुमच्या फॅमिली सपोर्टमुळे हे शक्य झालेलं आहे.
<chuckles> हो, अगदी, अगदी फॅमिली सपोर्ट.
त्याच्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
अ, ॲक्चुअली तसं सांगायचं तर माझा हसबंड म्हणजे पंकज मुळे, त्याने सुद्धा बघितलं माझं बघून त्यांनी पण डायट फॉलो केलं. त्यांचा पण खूप छान वेट लॉस झालेला आहे. त्यांनी पण मला खूप सपोर्ट केला. म्हणजे कधी वाटलं की नाही बाबा आज थोडंसं चीट करावं का? खावं का? नाही. पण त्यांनी व्यवस्थित म्हणजे माझी साथ दिली. माझी छोटी मुलगी आहे, तर मग कधी-कधी चिडचिड होणं असं थोडंसं व्हायचं, पण नाही, अगदी ते व्यवस्थित सगळं सांभाळून घरच्यांनी पण अगदी मदत केली, की नाही ही डायट करतीये, तर मग मुद्दाम नाही, नाही हे करायचं, हे असं खावा वगैरे असं काही नाही. व्यवस्थित एकदम छान फॉलो झालं त्याच्यामुळे माझं डाएट.
अच्छा. आणि आता मी एक विचारते तुम्हाला, की एका पॉइंटला जे जेव्हा आपण डाएट म्हणतो आणि तुम्ही सेव्हन वीक्स म्हणाले, जेव्हा तुम्हाला कुठल्याच प्रकारच्या डाएटचा एक्सपिरियन्स अनुभव नाहीये.
येस. नाही, नाही.
मग तुम्हाला अ, जेव्हा डिमोटिव्हेटेड किंवा असं कधी लो फील झालं असेल, तेव्हा रेश्मा मॅमने तुम्हाला कसं गाईड केले?
हं. मॅडमनी खूप छान म्हणजे अ, एकदा झालं होतं असं म्हणजे साधारण स- दोन आठवडे राहिले असतील सा- माझं वेट कमी होईल असं समजू आपण. कमी होत होतं, छान चालू होतं, पण मग तेच थोडंसं असं वाटायचं की अरे थोडंसं खावं की काय वेगळं? मग मॅडमशी बोलायचं फोनवरती. मॅडम म्हणायच्या, "झालं आता थोडंच राहिलंय, तुम्ही एवढं व्यवस्थित करतायत, तर मग होईल."
हं.
मग त्यांनी की हां, असं उत्साह वाटायचं की नाही करतोय आपण आणि त्यांचं म्हणणं की तुम्हालाच छान वाटणार आहे. तुम्ही स्वतःमध्ये एवढे छान बदल बघतायत. मग त्याने अजून असं वाटायचं, मोटिव्हेट व्हायचं की हो आता थोडं राहिलंय, मग करा केलं जायचं ते व्यवस्थित प्रकारे. मग नवीन-नवीन डिश वगैरे मग ते अजून सांगायचं की नाही मग असं ट्राय करून बघा, तसं करून बघा. मग छान मग त्याप्रकारे होऊन जायचं ते. <chuckles>
हो. आणि अ, जेव्हा तुमचं पोस्टपार्टम वेट गेन होतं, तर त्या पॉइंटला तुम्हाला स्वतःबद्दल कसं फील व्हायचं किंवा मग असं काही प्रेशर वाटायचं का, की बॉडी आपली अशी होती पूर्वी आणि आता अशी चेंज झाली.
हं.
तर मग युजुअली सोसायटल प्रेशर पण असतं काही आणि मग एक एक्स्पेक्टेशन आपले स्वतःचेही असतात.
हं.
ते स्वतःला एक्सेप्ट करायला तुम्ही कसं मग अ, हँडल केलं?
अ, खरं तर ना, डिप्रेशन खूप आलं होतं मला. डिप्रेशन म्हणजे असं इन the sense की स्वतःकडे बघून कसं तरी वाटायचं, की आता जुने फोटोज वगैरे पाहिले आपण, की वाटतं ना, की अरे बाबा मी कशी होती आणि कशी झाली आहे. मग आरशात पाहिलं की असं वाटायचं अरे स्वतःसाठी आपण काहीच करत नाहीये. कसं झालंय शरीर, कसं दिसतंय, असं एकदम वाटायचं. म्हणजे बाहेरच्या लोकांचं असं इतकं हे नाही म्हणता येणार, पण स्वतःच इच्छा होती, की नाही आपण हेल्दी झालं पाहिजे आणि लहान मुलगी आहे, तर नाही तिच्यासाठी तरी आपण व्यवस्थित हेल्दी राहणं गरजेचंच आहे ना. तर मग तो विचार करून मग केलं आणि मग नंतर जेव्हा चेंजेस पाहिले, तेव्हा मग तो आनंद खूपच मोठा होता, की आधीचे ड्रेस जसं की मी हा जो आत्ता ड्रेस घातलाय, हा मला आधी येत नव्हता अगदीच. आता व्यवस्थित, एकदम व्यवस्थित बसलाय मला. मग तो पण आनंद एक खूप मोठा आहे. <chuckles>
वाव, I think हा आनंद खूपच मोठा असतो.
<chuckles> अगदी खूपच.
सो जेव्हा तुम्ही डाएट प्लॅन सुरू केला तेव्हा तुमची मुलगी किती वर्षाची होती?
अ, ती चार वर्षांची.
चार वर्षाची.
हो.
आणि मग हे स्टबर्न फॅट होतं तुमच्या बॉडीमध्ये जे तुम्हाला हे करायचं होतं, वेट लॉस करायचं.
हो, हो, हो.
तर मग तुमच्या मुलीने तुम्हाला सपोर्ट केला किंवा काय मोटिवेशन होतं?
अ, ॲक्चुअली माझं जे डा डाएटचं जे फूड होतं ना, ते तिला पण खूप आवडायचं. म्हणजे मला रेश्मा मॅडमनी इतक्या छान त्या रेसिपीज सांगितल्याच होत्या, की तिला ती टेस्ट आवडायची नाही, "आई मला पण हवंय, मला पण हवंय ते." मग ते तिला आवडायचं. मग त्यामुळे काय मग मलाही अजून हुरूप यायचा, हो ही खातीये ना, नाहीतर आपण कसं करतो युजुअली कंटाळा करतो, माझ्या एकटीपुरतंच आहे. मग चवीला थोडंसं आपण दुर्लक्ष करू, पण नाही. तिला आवडायचं ना, मग त्या निमित्ताने मग मी छान थोडंसं अजून बनवायचे, की मग ती मस्त आनंदाने खायची मग ते <chuckles> रेसिपीज.
छानच. पण छोटी मुलं युजुअली डाएट वगैरे
हो. नाही मग तेच आश्चर्य आहे ना, की मी बनवलेलं की तिला सुद्धा ते आवडायचं, ती पण ते खायची.
बरोबर. अशी एखादी फेवरेट रेसिपी कुठली असेल?
अ, तिची सगळ्यात फेव्हरेट रेसिपी मॅडमने सांगितल्यापैकी तिला पालक खिचडी खूप आवडायची.
हं.
म्हणजे खूपच. मी बनवली पालक खिचडी की ती खाणारच त्याच्यातून आणि पालक सूप पण आवडायचं आणि सोया चंक्सचं जे पण मी करेल, समजा असे फ्राय करून थोडेसे आपले केले किंवा टिक्कीसारखं केलं, मग ती खाणार.
हं.
मग ते लहान मुलांना आवडतं ना असं काहीतरी टिक्की आहे बाबा छान आहे. मग तिच्या निमित्ताने मी पण मग थोडंसं बनवायचं की हां, आवडतंय तर.
हं.
मग टेस्ट तिला आवडायची. मग आई मग ती थांबणार, "आई तुझं बनवलंय का तू?" आणि मग माझ्यासोबत बसून मग त्यातून ती पण खाणार असं होतं तिचं अगदी. <chuckles>
छान. म्हणजे तुम्ही ही सुरुवात केली, परंतु हे पूर्ण फॅमिलीमध्ये तुमच्या मग सुरू झालं की हेल्दी फूड, हेल्दी लाईफस्टाईल कसं म्हणजे अडॅप्ट करायचं. खूपच छान. आणि मग तुम्ही जसं सांगितलं की तुम्ही मध्यंतरी असं डिप्रेशन मध्ये गेला होता, हे जे वेट गेन आहे त्या गोष्टीमुळे, मग तसं तुमचं ओव्हरऑल बिझनेसमध्ये काही असा परिणाम झाला का, किंवा स्वतःकडे किंवा फॅमिलीमध्ये असं काही you know feel होतं आपल्याला की आपण कुठेतरी you know we are not enough किंवा असं केलं?
हो, अगदी. अ, माझा बिझनेस मी जसं सांगितलं तुम्हाला, मी फॅब्रिकची ज्वेलरी बनवते. मी एक्झिबिशन्स अटेंड करते मोठे-मोठे. तर तिथे स- आपल्या अपीअरन्सवर पण खूप असतं असं मला जाणवलं, की आधीची जी मी होते आणि आत्ताची जी मी आहे खूप फरक झाला.
हं.
कस्टमर्सच्या बोलण्या वागण्यातून किंवा मग लोकांच्या बघण्यातून एक फरक पडतो ना. माझ्या सेलवरती त्याचा चांगला अ, चांगला परिणाम झाला. म्हणजे खूप छान माझे कस्टमर्सही वाढले.
बरोबर.
म्हणजे खूप आपण म्हणतो आपला अपीअरन्स खूप महत्त्वाचा असतो आपल्या प्रत्येक गोष्टीमध्ये. मला खूप छान जाणवलं.
हे खूपच
हो, अगदी, अगदी. हो, फर्स्ट इम्प्रेशन असतं. लोकांचं बोलण्याची पद्धत बदलली. सगळंच म्हणजे ओव्हरऑल ग्रोथ छान, एकदम छान झालं ते सगळं.
आणि मग तुमचा जो स्वतःचा आत्मविश्वास होता, लाईक आजचा भरपूरच आहे मला दिसतोय आणि तुम्ही ग्लो पण करताय, परंतु अगोदरचं आणि आत्ताचं ह्याच्यामध्ये तुम्ही स्वतःला असे काय म्हणजे बदल घडलेले आहेत, तुम्हाला काय स्वतःबद्दल आता जाणवतं आणि काय पॉझिटिव्ह चेंजेस तुमच्यामध्ये झाले जे ओव्हरऑल फॅमिलीमध्ये पण स्प्रेड झाले नंतर?
अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आत्मविश्वास वाढला कारण वेट लॉस झालाय. म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा तर उठल्यावर आरशात पाहिल्यावरच डिमोटिव्हेट व्हायचं, की काय झालंय? पण नाही, आता पाहिलं की फ्रेश वाटतं, की हां, माझ्यामध्ये बदल झालाय. मग तिथूनच एक खरी पॉझिटिव्ह सुरुवात होते, की हां, छान, आता मी स्वतःला बदलले, आता अजून छान चार गोष्टी करेल. बिझनेसचं मग अजून हुरूप आला, की हां, मग आता पॉझिटिव्हली घेतीये सगळ्या गोष्टी. कस्टमर्स एवढे चांगले हे झालेत, वाढलेत. त्याच्यानंतर हेल्दी खातोय, त्यामुळे मग घराला पण एक ते चांगलं वळण, की हां, हेल्दी खायचंय, बाहेरचं जास्त नाही खाल्लं पाहिजे. मग ती एक चांगली सवय झाली घरामध्ये सुद्धा चालू. आणि त्याचा चांगलाच परिणाम झाला मग.
छान. आणि सेव्हन वीक्स नंतर जेव्हा तुम्ही तुमचं फायनल रिझल्ट अचीव्ह केलं, त्यानंतर तुम्ही रेश्मा मॅम सोबत काय बोललात किंवा कसं त्यांना म्हणजे ग्रॅटिट्यूड एक्सप्रेस केलं?
हां. अ, खरं तर मी खरंच म्हणजे रेश्मा मॅमचे खरंच खूप त्यांच्याबद्दल खूप धन्यवाद मानते त्यांचा, की एवढा माझ्यामध्ये बदल झाला. माझे जुने फोटो जर पाहिले, मी पुलावर रिव्ह्यू पण दिलेला आहे, तर बिलीव्ह नाही होणार की मी तेव्हा कशी होते आणि आता कशी झाली आहे. म्हणजे खरंच त्यांच्यामुळे, त्यांच्या त्या प्लॅनमुळे माझे हेल्थ इश्यूज सगळे गेले. मी गोळी घ्यायचे खरं तर अ, हायपोथायरॉइडिझमसाठी. पूर्ण बंद आहे गोळी. मी गोळी घेतच नाहीये आता. म्हणजे इतका मोठा बदल झालाय. म्हणजे मला ती ॲलोपॅथीची गोळी घ्यावी लागायची किंवा मग हार्मोनल दुसऱ्या टॅब्स ज्या चालू होत्या. आता मी काहीही घेत नाहीये. आता सगळं व्यवस्थित झालंय.
I think he डाएटमुळे I think biggest achievement आहे.
डाएटमुळे खूपच मोठी अचीव्हमेंट आहे ही माझ्यासाठी.
हो.
खूप फरक पडला आणि तेच ते जास्त की मग रोज उठून ती उपाशीपोटी गोळी घ्यायची. मग ते आपल्या डोक्यात असतं की अरे हां, ही गोळी ते. पण मग आता ती नाहीये ना, त्यामुळे मग आता की छान चाललंय सगळं व्यवस्थित, सगळं हेल्दी आहे. मग ते त्यामुळे मग मॅडमनी खरंच खूप म्हणजे त्यांनी इतकी मदत केली प्रत्येक वेळेस, की असं नाही बा, की हां, होतंय ना चालू ना ह्यांचं नाही. पण त्यांनी फॉलोअप घ्यायच्या त्या एव्हरी वीक. त्या काही आपल्या अडचणी असेल तर त्या सांगायच्या. त्यामुळे मग खूप चांगलं व्यवस्थित झालं सेव्हन वीक्समध्ये आणि मी ते करू शकले.
सो जेव्हा तुम्ही सिक्स्टी फोरचं टार्गेट हिट केलं तेव्हा मग डेफिनेटली तुमचे फ्रेंड्स अँड फॅमिलीला भेटले असाल आणि मुलीला वगैरे घेऊन कुठे बाहेर गेला असाल फॅमिली सोबत, तर तेव्हा लोकांची काय रिॲक्शन होती किंवा ज्यांनी तुम्हाला अगोदर बघितलं असेल त्या फेजमध्ये आणि आता तुम्ही येऊन त्यांना कॉन्फिडेंटली बाहेर आलात, तो बघून मग काय बोलले, काय प्रतिक्रिया होती तुमची?
त्यांना तर पहिल्यांदा तर बिलीव्हच झालं नाही. खूप दिवसांनी भेटले होते, की आता अगदी आ पहिले अशी होती आणि आता एकदम अशी झाली. तर म्हणे, "अगं अगदी कॉलेज गोइंग सारखीच वाटतीयेस किंवा खूपच वजन कमी झालंय, तर छान. आम्हाला पण टिप्स दे." मग मी सगळ्यांना शेअर केला रेश्मा मॅडमचा नंबर. त्यांना मे बी आलेही असतील भरपूर जणींचे कॉन्टॅक्ट्स वगैरे. पण मग मी म्हणजे त्यांना छान वाटलं बघून खूप दिवसांनी.
संतूर मम्मा, संतूर मम्मा असं म्हणत होते. <chuckles>
अगदी. आणि तुमच्या हसबंडचा पण कसा सपोर्ट होता ह्याच्यामध्ये मग नंतर जेव्हा त्यांनी सुरू केलं, लाईक तुम्ही दोघांनी ज्यावेळेस you know overall healthy lifestyle adapt करायचं बघितलं, सो रेश्मा मॅमच्या गायडन्सने फॅमिलीमध्ये अजून काही चेंजेस कसे वाटले तुम्हाला?
अ, एकदमच छान. म्हणजे अ, घरामध्ये सगळेच अगदी आई-बाबा म्हणजे सासूबाई, सासरे त्यांनी पण खूप छान सपोर्ट केला. आईंनी पण अगदी डायट हां बाबा म्हणजे अ, सलाडचं हे करण्यापासून वगैरे. मग घरामध्ये पण एक हेल्दी सगळ्या गोष्टी चालू झाल्या. इव्हन अ, अ, माझे दीर जे आहेत ते पण एकदम आता हेल्दी सगळं फॉलो करतायत. म्हणजे खूप छान फरक पडला. अजूनही सगळं हेल्दी हेल्दीच म्हणजे असं पहिलं जे व्हायचं की बाहेरचं खाणं व्हायचं, ते तर बंद झालं. झालं तरी समजा वीस एक दिवसातनं समजा एखाद्या वेळेस गेलो तर अगदी तेच. माझ्या हसबंडला पण खूप छान त्याचा फरक जाणवला. त्यांना तर हेल्थ इश्यूज पण होते म्हणजे जरा, पण ते छान म्हणजे मॅडमनी छान डायट प्लॅन दिला. त्याने ते पण सगळे इश्यूज क्युअर झाले त्यांचे. हं.
छानच. मग अ, आता मी एक तुम्हाला विचारते की जे आत्ता लेडीज प्रेग्नंट असतील किंवा ज्यांची आत्ताच डिलिव्हरी झाली असेल आणि ते पण ह्याच फेजमधनं म्हणजे जात असतील, सो त्यांना तुम्ही कसं सांगाल की त्यांना थोडं अंडर कॉन्फिडंट किंवा नर्वस फील होत असेल की आता स्वतःवरती परत काम करायचंय एका You know phase नंतर, सो त्यांना तुम्ही कसं सांगाल की कसं त्यांनी सुरुवात करावी आणि कसं you know डाएटकडे किंवा स्वतःकडे लक्ष द्यावं?
हं. हं. हां. अ, सगळ्यात पहिले तर काय आहे, कसं असतं डिलिव्हरीनंतर अ, जबाबदारी वाढते मुलीची, जागरण वाढतं. तर त्यामुळे काय होतं इनडायरेक्टली हेल्थकडे दुर्लक्ष होत जातं. मग झोपेच्या वेळा बदलल्यात, मग पित्त होणं किंवा खूप असे प्रकार वाढायला लागतात. मग होतं असं की आईला नाही होत कंट्रोल, रडणार, हे करणार, ते करणार, असं होऊन जातं. ती फेजच वेगळी असते. तर ती फेज नक्कीच पार पडणार असते. तर माझं हेच सांगणं आहे की नाही, त्या फेजमध्ये अगदी न डगमगता आत्मविश्वास गमावू नये अशांनी. त्यांनी कॉन्फिडेंटली उभं राहावं की नाही, ही फेज बदलणार आहे, ही तात्पुरती आहे, पण मला माझ्यामध्ये बदल मी केला पाहिजे काहीतरी. तो जर कॉन्फिडन्स ठेवला ना आणि थोडंसं हेल्दी खायला म्हणजे एक्सरसाइज पण करावी, थोडंसं हेल्दी खावं, स्वतःकडे लक्ष द्यावं. बाळाकडे तर आपण फर्स्ट प्रायोरिटी म्हणून लक्ष देतोच आहे, पण मग स्वतःकडेही लक्ष द्यावं आणि थोडंसं पुढचं पाऊल टाकावं की हां, अ, स्वतःला म्हणावं की पॉझिटिव्ह, की सगळं आपण म्हणतो ना की जे बोलतो आपण तसंच आपल्याला मिळतं. अगदी निसर्ग आपल्याला तेच देतो. तर नाही, मग पॉझिटिव्ह तुम्ही विचार ठेवा. मग हळू-हळू गोष्टी तशाच सेट होत जातील. आणि अगदीच जर काही असेल, खूपच हेल्थ इश्यूज आहेत, खूपच अगदी वेट खूप ओव्हरवेट झालंय, तर रेश्मा मॅडमला नक्कीच संपर्क करा. त्या नक्की तुम्हाला गाईड करतील. <chuckles>
सो तुम्ही मध्यंतरी कुठे फिरायलाही गेला होतात का ट्रिपवरती?
हो, हो, हो.
तर मग तेव्हा तिकडे अ, गेल्यावरती तुम्ही डाएट कसं तुमचं मेंटेन ठेवलं आणि त्यावेळेस मॅमचं काय स्पेसिफिक गायडन्स होतं?
अ, आम्ही गेलो होतो काश्मीरला, जवळ-जवळ दहा दिवस होतो तिकडे. अ, तर अ, जायच्या आधी मी मॅडमला फोन केलाच होता की बाबा बाहेरचं खाणं होणार आहे, तर मग कसं करायचं बुवा असं. तर अ, मग मॅडमनी तसं तसं तर माझा मा- आधीच अ, वेट लॉस प्लॅन झाला होता. तसा तीन महिन्याचा होता माझा, पण ॲक्चुअली सेवन वीक्समध्येच माझा कव्हर होऊन गेला आणि मॅडमने मला सांगितलं होतं, की नाही ट्रिपला जाण्याच्या आधीच तुमचं होऊन जाणार पूर्ण. पण मग कॉन्फिडन्स दिला होता मॅडमनी.
हां, तेवढं कॉन्फिडन्स दिला. बरोबर.
पण मग अ, कसं आहे, मग वेट मेंटेन होतो तोपर्यंत. पण मग आता फिरायला जायचं, तर मग वेट वाढतं की काय अचानकच. म्हणून मॅडमशी फोन झाला माझा.
बरोबर.
मग मॅडमनी गाईड केलं मला, काही पार्टिक्युलर टिप्स दिल्या, की हां, मग या गोष्टी थोड्याशा कंट्रोलमध्ये ठेवा किंवा मग या खाऊ नका, काही नाही होईल व्यवस्थित म्हणून मग.
बरोबर.
मग त्या फॉलो केल्या मी आणि आल्यानंतर मग काही नाही, फक्त पाचशे ग्रॅम वजन माझं वाढलं होतं. फक्त, म्हणजे अगदी काहीच नाहीये.
काहीच
दहा दिवस मी बाहेर होते. तिथे घरचं नव्हतंच आपलं. आता त्या एरियामध्ये काश्मीरमध्ये ते सगळं खाल्लं. म्हणजे काहीच नाही, म्हणजे मला आनंद झाला. मी आल्याला पहिल्यांदा म्हटलं पहिल्यांदा बघूया की वेट किती आहे माझं, पण तेवढंच.
हो.
काही वाढलेलं नव्हतं. मग खरंच मग त्यांचं हो, त्यांच्यामुळे ते मला साध्य करता आलं, की हां, राहिलं ते मेंटेन पूर्ण माझं.
नाही, नाही, खूपच मोठी गोष्ट आहे. बरोबर, कारण दहा दिवस एक मोठा स्पॅन असतो. बाहेर जातो आपण जेव्हा, लाईक ओव्हरऑल सगळंच पाण्यापासून सगळाच फरक पडतो आणि मग तिथे काय स्पेशालिटी असेल आपण असंही हे आपण ती टेस्ट.
नाही करत. हो, आपण खातो. <chuckles>
हो ना. सो मग तुम्ही काय काय गोष्टी कंट्रोल केल्या तिकडे गेल्यावरती?
खातोच आपण ते. अ, तिकडे तर अ
कसं तुम्ही स्वतःला मोटिवेटेड ठेवलं डाएट फॉलो करण्यासाठी?
म्हणजे शुगर असलेल्या गोष्टी शक्यतो नाही जास्त खाल्ल्या. त्याच्यानंतर तूप, तेल, खूप असे तेलकट पदार्थ म्हणजे टेस्ट करायचं, पण अगदी खूप खायचं नाही असं.
हो.
असं जरा मेंटेन केलं. मग हां, मग त्यामुळे मग काही त्रास नाही झाला मग मला.
बरोबर. आणि रेश्मा मॅम यांचं पद्धत कशी आहे की जेव्हा आपण डाएट घेतो मॅमकडून ती एक रकमी अमाऊंट असते त्यांची, बरोबर.
हं. हो, एकरकमी.
परंतु त्याच्यानंतर मग तुम्हाला वेगळा असा काही खर्च आला का डाएट किंवा
नाही, नाही, अगदीच नाही. नाही अ, रेश्मा मॅडम कसं तुम्हाला कदाचित वाटत असेल सगळ्यांना, की अगदी पहिल्यांदा खूप चार्जेस घेतात वगैरे, पण काही नाही. ते तेवढेच घेतात. नंतर आपल्याला काहीही खर्च नसतो. कारण सगळं घरातलंच. घरातच असतात सगळ्या गोष्टी आपल्या आणि घरातल्याच गोष्टींनी आपल्याला सगळं डायट पूर्ण फॉलो करायचं असतं. तुम्हाला कुठलीही त्या गोष्टींमुळे एकतर खूप जणांचा प्रश्न असतो, म्हणजे माझ्या मैत्रिणींनी मला प्रश्न विचारलेला, की "अगं तू डायट करते, तर मग तुला कसली डेफिशियन्सी तर नाही ना आली? किंवा मग तुला चक्कर वगैरे तर येत नाहीये ना? किंवा काही तुला खूप वीकनेस येतोय का?" पण नाही, अगदी असं काहीच नाही झालं. कारण की त्यांनी पूर्ण बॅलन्स डायट दिलेलं होतं आणि घरचंच. कुठलाही शेक नाही, काही नाही, काही नाही. बाहेर तुम्हाला बाहेरून काही आणायची गरज नाही. कुठल्या गोळ्या वगैरे तो खर्च नाही. घरातच तुम्ही जे खाल त्याच्यावरतीच सगळं आणि तेच अजूनपर्यंत मी फॉलो करतीये. आता साधारण जानेवारी एंडला माझं संपलं होतं डायटचा प्लॅन पूर्ण. आता एवढे दिवस झाले, पण मेंटेन आहे. कारण की का?
बरोबर.
कारण की सगळ्या आपल्या घरातल्या गोष्टी आहेत. त्यांनी छान नंतर मेंटेनन्स टिप्स पण दिल्या, की तुम्ही हे, हे फॉलो करा.
हम्म.
मग त्याने अगदी व्यवस्थित आहे. तुम्ही बघू शकताय. तुम्ही हवं तर एफबीला पण बघू शकता माझे फोटो कसे होते आणि मी कशी आहे ते.
बरोबर. हो हो हो, नक्कीच. ते आपण इथेही दाखवणार आहोतच तुमचं ट्रान्सफॉर्मेशन.
येस. येस.
तर मग तुम्ही जसं म्हणालात की या जे तुमचं टार्गेट स्पॅन होतं त्याच्यानंतर पण तुम्ही लाईक you know maintain ठेवलंय तुमचं वजन, तर मग आताही तुम्हाला काही डाऊट्स किंवा काय असतील तर मग मॅमला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता का? त्याचं काय मॅमनी सांगितलंय?
हो, अगदी, अगदी कॉन्टॅक्ट करू शकते. त्यांनी असं सांगितलं, की कधी तुम्हाला वाटलं किंवा आपल्याला काही वाटलं समजा वेट वाढलंय थोडंसं, तर ते गाईड करतात आपल्याला.
बरोबर.
त्यामुळे मग त्या कायमच सोबत आहेत. त्यामुळे काही चिंता नाहीये कसली.
हो, चिंता नाही. बरोबर. सो असं असतं काही ठिकाणी की आपण आपलं टार्गेट अचीव्ह झाला की मग कॉन्टॅक्ट तुटलं जातं. सो मॅमचं तसं नाहीये. आणि जी युजली आपण ट्रेंडमध्ये बघतो जे असे फॅड असतात डाएट्सचे, लाईक शेक्सच घ्या आणि हेच घ्या आणि तेच घ्या, ते इथे प्रकार तो तसा नाहीये.
नाही, नाही, नाही.
अगदीच घरच्यासारखं जेवण जसं तुम्ही म्हणाला.
हो, घरचंच अगदी. त्यामुळे नंतर पण आपल्याला ते फॉलो करायला व्यवस्थित वाटतं, की नाही बाहेरून तर काही आणायचं नाही, घरातलंच आहे.
हो,
त्यामुळे मग मेंटेन चांगलं वेट पण व्यवस्थित राहतं मग त्याच्यामुळे.
बरोबर. तर मग ही होती वर्षा मुळे यांची कहाणी, ज्याच्यातून आपल्याला भरपूर शिकायला मिळते. कारण वजन कमी करणे फक्त शरीराचंच नाही तर मग मनाचंही परिवर्तन असतं. तर थोडा आत्मविश्वास, योग्य मार्गदर्शन आणि इच्छाशक्ती असेल तर काहीच अशक्य नाही. तुम्हालाही तुमची ट्रान्सफॉर्मेशन जर्नी सुरू करायची असेल तर मग नक्कीच कॉन्टॅक्ट करा फिटनेस नॅचरो बाय रेश्मा यांना. आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन दाबायलाही नक्कीच विसरू नका. Thank you. Varsha ma'am, तुमच्या ह्या इन्स्पायरिंग अशा ट्रान्सफॉर्मेशन जर्नीसाठी तुम्हाला रेश्मा मॅमकडनं मिळणार आहे एक अप्रिसिएशन सर्टिफिकेट. तर मग आपण रेश्मा मॅमला बोलवूया.
Thank you so much. <chuckles>